हाय सगळ्यांना नमस्कार, गुड मॉर्निंग. आज आहे सव्वीस जानेवारी. तर सव्वीस जानेवारीच्या खूप खूप साऱ्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि सगळ्यांनी बघा आमच्या ज्ञानेश्वरीने काय तयार केलंय आणि चिऊ घेऊन हिंडते. बा नीट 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 त्याला ही करते, शाळेत न्यायचं या, ती ज्ञानेश्वरी लागायचं या, तिने सगळं ती तयार केलंय, त्याला ही करू नको. आणि हो का कसं चाललंय आमचं, काय करावं बाई, आम्हाला तर काय सोसा नाहीच. बाकीची कुठे गेली, बाकीची तो का त्याच्यातच बसले ती कुपीत त्यांच्या घरात. आणि हो का तीन इकडे तीन सहा तिथं ती. चला चला लका लय उशीर झाला या. कुठे गेली ते आणू, चल की म्हणाव. आणूचं काम आहे, इकडे या चिव, इकडे इकडे उभा राहा इकडं. ग बाळा इथनच मग तिथे गेलं शाळेत घालायचं ना तो.
खाली लोळतंय आणि वर
अगं ते खाली लोळतंय की.
खाली लोळतय वर हो आणि माझं गळ्यातलं घालून लका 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 लका
एक्सक्यूज मी
लय नटली.
कानातलं ही हो का, ही मी आपलं असंच आणलं होतं पण पुरींला उपयोगी आलं बाई.
असं धर की, असं असं धर की,
आहे हो पिठाचं लागण हो का.
असं हं, असं
डान्स आहे पुरींचा, मग सगळं वाटत होतं जावं, पण शाळेत गावात जायचंच लय ही आहे.
आमच्या शाळेत
कधी ग यायचं, माझी तर गुरांची धारण हिन राहिली.
अरे चला की लवकर, आठ वाजून गेले.
चला तरी वय तुझी होय रे दाद्या.
आता बूट घातलं की झालं की माझं.
अरे उशीर झालाय, उरक सोन्या तुला मी ते ते आठ दिवस झालं सांगते दाद्या बूट धुती, दाद्या बूट धु, ती बूट धुवावं लागतो.
नाही माझं आलं.
नाही मला अरे पांढऱ्याचा काळा झाला या.
चावी कुठे गाडी चालणार?
गाडी चावी
काय माहिती, मला नाही माहिती.
आणि चावी आणता हिला सोडून
येतो आम्ही सोडून.
अरे तुम्ही चौघण काका पाचवा.
का काय यायचं आहे?
चौक कोण?
काका
तिघ म्हणजे तुम्ही चौघण काका.
कुठे गेली?
चावी कुठे आहे बघा, चला लवकर, लय उशीर झाला, सारी गेली.
पाच जण. हा काका तू कधी पुढं?
चला पोरांचं सगळं आवरून दिलं, पण नुसतं भांडण सकाळपासून बाई लय वैताग.
आणि न्यायला.
गेली सगळी आता. चला माझं मला काम करावं लागेल आता, उशीर लय झालाय. गैधारासाठी वराटी पोरांचा आवराव म्हणलं आधी, शाला काय झालं काय सगळा राडाच.
अगं दिलाय की. अगं भावना दे ना. आज लग्न.
मेथीची भाजी झाली छान,
हम्म.
कणिक मळली, नंतर मी चहा मांडते एकदा. वाजल्यात झाडून लुटून सगळं झालं, पण काय झाले आज पोरं गाडी घेऊन गेल्यामुळं दूध घालायचं राहिले. बापू काय नाही तर तर चला आता दूध घालायला जायचं आहे मला, म्हणून आता हुराकते दूध घालायसाठी. असं कसा वाटला छोटासाच व्हिडिओ आहे सांगा कमेंट करून. बाय सगळ्यांना. आज आहे सव्वीस जानेवारी, त्या सव्वीस जानेवारीचं हाय बरंच काही काय असतं. आणि हो आमची कुत्रे तिथून उठली हिथं बसली, हिथून उठली तिथं बसली, नुसती साऱ्या अंगणात ती पिलं. आणि हो ही एक मागं हिंडते येड्यागत. दूध घालायला लय उशीर झाला, हो का कसलं ऊन पडलंय. आधी आता दूध घालून येते. बाय सगळ्यांना. म्हणलं होतं खीर करायची, त्याच्यामुळं चला खिरीचं साहित्य काढलंय. इकडं आत्या चपात्या लाटत्यात. मस्तपैकी मेथीची भाजी झाली, वाढू झालं.
पण पोरं म्हणलं नाही म्हणलं
पोरं ती ज्ञानूचं सारखं चाललं होतं. दोन दोन दिवस झालं मम्मी खीर कर, मम्मी खीर कर. म्हणलं चला आज खीरच करूया. होय आत्या,
मग काय येतं
आज हाय ती इरबळ घरी खात्याली.
खाते नाही जीवाला काय
हम्म मस्तपैकी शेवया भाजून घेतल्या आता. तर चला आता कढाई घालूया. तूप काही पडाना तर चमचाने काढून टाकावं लागेल. छानपैकी चला.
माझी साडी तेच माली काय ग?
नाही ते आता जुनी व्हायला लागल्यामुळे तसाच कलर. आणि काल का काय धुतली की कधी घातली होती तुम्ही?
सकाळी.
खा मग धुतलेलीच आहे किती. आता थोडे उकळे आले की ही शेवाया मस्तपैकी टाकते खिरीत. आणि आता ही झाली खीर. खोबरं, इलायची, साखर, दूध आणि थोडंसं पाणी मिक्स आणि तुपात छान भाजून घेतली.
हं, तूप
झाली आता भाजून घेतली. आता उकळी फुटली की टाकते. आणि आता कपडे धुवायला जाते, कारण का आता उशीर लय झालेला आहे. बोर यायचाच टायमिंग झालाय पार शाळेतनं. अजून गुरांना एकदा खायला टाकायचंय, कपडे धुवायच्यात. इकडं आत्याच्या पण चपात्या झाल्या, आता उगं थोड्याशा राहिल्यात. होय आत्या,
झाल्या माझ्या
झाल्या आता काय. आज काय भाकरी हे नाहीत करायच्या, कुत्र्यांना पण भाकरी तो का त्या ताटात सगळ्या तशाच इथं.
भाकरी करायची.
आणि बापू कुठे गेलेत?
बापू कुठे गेला राजुरीला?
बापूला गे बापू गेलं कुठं गावाला, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार नाहीत. नाही तर तुम्ही अनेक माणसांना बापू कुठे गेलं. <laughs> बापू नाहीत, हम्म बापू नाहीत घरी.
बापू गेला गावाला फिरायला.
छान
बापूची आमच्या आठवड्यातनं दोन बाऱ्या तरी चक्कर असते गावाला.
छान आता ही मोहरायला लागले. तर असू द्या, बाय सगळ्यांना, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग.